MARATHWADA NEWS Shaikh Kaleem साब यांनी यूट्यूब चॅनल चालू केलेला आहे आणि चालू केला असल्यामुळं मी या भागाचा माजी जिल्हा परिषद सदस्य, आमचे नेते अशोकरावजी चव्हाण साहेब, भारतीय जनता पार्टीचे अधिकृत आम्ही कार्य करत आहोत आणि या नांदेड दक्षिण ग्रामीण मधून या मराठवाडा you YouTube चॅनलला आमच्या मनापासून कोटी कोटी शुभेच्छा राहतील. आणि यूट्यूब चॅनल मराठवाडा शेख कलीम साहेबाला आमची विनंती राहील की कोण्या एका समाजाचं चॅनल नसतो, हे हर समाजामध्ये न्याय देण्याचं आपण काम करसाल अशी मला शंभर टक्के खात्री आहे. आणि वेळोवेळी तुमचं काम कोण्या समाजामध्ये नसते, हर समाजाला घेऊन सोशल मी सोशल मीडियामधून गरिबाचा आवाज उचलसाल आणि अनेक जागी गावोगाव बऱ्याच काही अडी अडचणी असतील आमच्याही लक्षात येतील तुमच्या यूट्यूब चॅनलमधून आणि त्याच्यामधून लोकायला अजून बऱ्याच काही प्रशासन असेल, प्रतिनिधी असतील, या सर्व लोकायला तुमच्या मार्फत न्यूज मार्फत वेळोवेळी संपर्क होईल अशी तुमच्या चॅनलला आज मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आणि माझ्या नांदेड दक्षिणच्या वतीनं मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो.